पदुष्टं भासति वा करोति वा ततो दुःखमनुवेतित छयानवपायेनि। महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध आपले जे दुःख हटवणारे, सन्मानात आपल्याला बसवणारे अशी ती विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्रिवार वंदन करतो. तसेच माझे गुरुजन प्राध्यापक सुमेध बुद्धी मास्तवीर वटफळी वटफळा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. तसेच ज्या भिक्षू संघाचे तथागताचे श्रावक संघ त्यांना पण माझं त्रिवार वंदन. इथं बसलेले सगळे म्हणजे भिक्षू संघ, मी यांना सगळ्याला आशीर्वाद करतो, सगळ्याला आशीर्वाद करतो. आणि तसे उपासक उपासिका यांना पण माझं आशीर्वाद असो. पण मी थोडीशीच गोष्ट सांगतो. एक म्हणजे ती श्रीकृष्णी नावाची, म्हणजे आज ती उपासिकाच होती त्यावेळेस, आणि ती उपासिका असताना तिच्या धार्मिक मनाने, त्या धार्मिक मनाने असं समजा आज ती संघाला, भिक्षू संघाला भोजन देण्याची अशी तिची म्हणजे वृद्धा होती. आणि ती वृद्धेनं आज म्हणजे संघ त्या ठिकाणी येणारा भरपूर तथागताचा संघ, श्रावक संघ असा संघ येत आहे. आणि ती जे श्रीकृष्णीची नावाची बाई होती तिच्या म्हणजे माथ्यावर डोक्यावर खूप असे लांब लांब केस होते. पण ती अशी एका उपासिकेनं मागले होते ते केस, पण ते केस मागलेले त्या उपासिकाला किंवा त्या मैत्रीला दिले नाही. पण एका धार्मिक माणसाच्या मनामध्ये अशी काही गोष्ट असते, कारण की बा आज ही केस कोणाला देवा आणि ही केस देऊन आपलं काय आज आज भलं होणार आहे, या भल्यासाठी तिनं ते केस तिथं दिले नाही. तर एक एक वेळ असा म्हणा भिक्षू संघ आपल्या गावात म्हणजे असं गावात म्हणजे ही मोरदा गाव आहे ना, उतरलेले या भिक्षू संघाचं भोजन समजा पा इकडलं हे तर मंडप आहे, पण ती झाड म्हणजे प्राणी आहे, त्या प्राण्याच्या म्हणजे असं काही ओलावा म्हणजे अशी नदी आहे, त्या नदीच्या काठी किंवा त्या ओलावाच्या काठी किंवा त्या झाडाच्या सावली काठी असे ती भिक्षू संघ उतरले होते. उतरले होते तर अशी वाट पाय आणि ही रात समजाली मनुष्याने ती तर ती काय श्रीकृष्ण म्हणतात, अरे आज भिक्षू संघाला त्यांना आपल्याला भोजन द्यायचं आहे आणि त्या भोजनाच्या निमित्तानं आज आपण ती काही माथ्यावरली म्हणा की डोक्यावरली म्हणा एका.